श्रीराम समर्थ सर्वांना. मी सौ शोभा हनुमान भट्टड, बॅच नंबर पंधराची विद्यार्थिनी आणि वे वेदमूर्ती उमेश रमेश कुलकर्णी यांची पण विद्यार्थिनी. आमची बॅच नंबर पंधरा म्हणजे जसं की आमचं कुटुंबच आहे आणि आम्ही एकमेकांच्या घरी ऑनलाईनच्या रूपात सर्व विद्यार्थी पोचलेलो आहोत. गुरुजींकडे जेव्हा मी पहिल्यांदा ॲडमिशन घेतली ना, तेव्हा मला हे माहीत नव्हतं की आपण ह्या वर्गात काय काय शिकणार आहोत. फक्त विश्वास होता की काहीतरी मी नक्कीच चांगलं शिकणार आहे. आणि जशी मी वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र याची आवड असल्यामुळे जेव्हा ह्याची ॲडमिशन घेतली ना, त्या दिवसापासून म्हणजे फाउंडेशन वर्गापासून ते आजपर्यंत मला इतक्या गोष्टी नवीन नवीन कळाल्या ज्या की मला खरोखर माहीत नव्हत्या. आणि उपाययोजना तर लांबच राहिली, प्रॉब्लेमही कळत नव्हते. आज हा वर्ग करताना आमच्या वास्तूतल्या काही छोट्या मोठ्या अडचणी काय आहेत किंवा आम्हाला काही अडचणी येत असतील तर त्या कशामुळे येत आहेत, त्याच्यावर आम्हाला काय काय रेमेडीज कराव्या लागतील किंवा काय केल्याने त्याचा फरक पडू शकतो किंवा कुठलं तत्त्व घरातलं बिघडल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होतो आहे हे लक्षात यायला लागलं. याच्यामुळे आपण आपली वास्तू तर सुधारतोच, आपण इतरांच्या वास्तू सुधारण्यातही आपली मदत करू शकतो, जेणेकरून कुठल्याही समोरच्या माणसाचा त्रास आपण त्यातनं कमी करू शकतो किंवा एखादी गोष्ट बिघडलेली असेल तर त्याला आपण ती सांगू शकतो की तू याच्यात काहीतरी बदल कर किंवा आपणही तो बदल करू शकतो, जी पुढे काहीतरी घटना घडण्यापेक्षा आधीच त्याच्या आधीच आपण ती सावरू शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टींची आम्हाला याच्यातनं म्हणजे मार्गदर्शन झालेलं आहे गुरुजींकडनं. माणूस जेव्हा आजारी पडतो ना तेव्हा तो इतके उप इलाज करतो, उपचार करतो, पण त्याला हे कळतच नाही की आपला नेमका प्रॉब्लेम कुठे होतो आहे. मग कधीकधी आपण आणि या गोष्टींकडे आपलं कधी लक्षच जात नाही. मग जेव्हा आपण यातलं ज्ञान शिकतो किंवा यातलं आपल्याला मर्म कळतं की ह्या गोष्टींमुळे सुद्धा बिघाड होऊ शकतात, जर आपण तीच गोष्ट सुधारून बघितली तर कसं होईल. मग वास्तुसंबंधी ज्ञान घेण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शनाची गरज असते, जी आम्हाला गुरुजींकडनं मिळाली. गुरुजींची स्वतःची एनर्जी एवढी छान आहे की त्यांच्या संवादाने किंवा त्यांच्या शिकवण्यानेच अर्धे तर आपण भारावून जातो आणि त्यांचा वर्ग संपूच नाही असे आपल्याला वाटते. खूपशा गोष्टी अशाच उलगडत गेल्या आणि शिकता शिकता हे लक्षात आलं की आपण जीवनात खरंच किती ठिकाणी कमी पडतो किंवा हे आपल्याला काही माहीतच नव्हतं. आत्तापर्यंतच हे आपल्याला माहीत असतं तर आपणही खूप प्रगती केली असती, पण आता म्हणतात ना, कुठल्या गोष्टीची वेळ आल्याशिवाय तर ती शक्य होत नाही.
गुरुजींकडे शिकताना एक गोष्ट अजून प्रकर्षाने जाणवते की इथे फक्त व्यवहार, पैसा आणि वेळ याचंच महत्त्व दिलेलं नाही आहे. कारण जर पैसा आणि वेळेचं जर महत्त्व असतं ना, तर आमचा क्लास कधीच संपला असता आणि आम्ही ठराविक साच्यातच बसून एवढा अभ्यास केला असता. आमचा क्लास एवढा एक्सटेंड झालाही नसता किंवा इतरत्रही गोष्टींची आम्हाला माहिती मिळाली नसती. पण गुरुजींनी या गोष्टीचा कधीच असा विचार केला नाही की मी एवढ्याच पिरियडमध्ये हे सगळं संपून टाकायचं, झाले पैसे घेतले, माझं संपला हिशोब. तसं नाही. ते आम्हाला नेहमी म्हणतात की मी कायम तुमच्याबरोबर आहे आणि तुम्हाला कधीही केव्हाही काही प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट मला तुम्ही भेटा, संवाद करा, प्रॉब्लेम आपण नक्की सॉल्व्ह करू, ग्रुपमध्ये चर्चा करा. पण असं नाही की मी तुम्हाला क्लास संपला म्हणजे सोडून दिलं, असा प्रकार होत नाही. आणि खरोखर असे गुरुवर्य लाभणं हे अगदी आमचं भाग्य आहे आणि आम्ही पण त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतो आहे, म्हणजे आमची खूपच याच्यातनं प्रगती होणार आहे. अगदी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचं जर जीवन खरोखरच व्यतीत केलं ना, तर नक्की आम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. इनफॅक्ट आम्हालाच नाही तर आमच्या पुढच्या पिढीला पण आम्ही त्या गोष्टी देऊ शकणार आहोत. तर मला असंच वाटतं की सगळ्यांनी हा क्लास करावा आणि आपल्या जीवनाचं संधीचं सोनं करावं. आम्हाला असे गुरुवर्य लाभले हे आमचं भाग्यच आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असं मला प्रकर्षानं वाटतं. श्रीराम समर्थ.